नमस्कार, बातमी आहे हवामान संदर्भातील. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यातील सर्व भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असली तरीही काही भागात उन्हाचे चटके देखील नागरिकांना सोसावे लागत आहे. ऊन आणि हलका पाऊस यामुळे दमट वातावरण निर्माण झाले आहे. पाहुयात आजपासून राज्यातील हवामान कसे असणार आहे. कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दोन जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे, पुणे घाटमाथा, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा, सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, सोलापूर या सर्व जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सहा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सहा जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली आणि वाशिम या जिल्ह्यात कुठलीही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली नाही. राज्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यातील तेवीस जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच वातावरणातील बदलामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.